याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे डोळे काढण्याची शिक्षा त्यांना सुनावण्यात आली होती.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना किती वेदना झाल्या असतील तरीही त्यांनी आपलं धर्म परिवर्तन केलं नाही आणि स्वराज्य हे औरंगजेबाच्या हातामध्ये दिलं नाही. म्हणून आज हा आपण सोन्याचा दिवस पाहत आहोत.
नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट आणि त्या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर जो क्रूर अत्याचार झाला ते इतिहासातील मूळ ठिकाण म्हणजे ही जागा होय.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक अशाच नवीन ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा रक्तरंजित इतिहास सांगणारं ठिकाण होय. तो गड म्हणजे पूर्वीचा पांडे पेडगावचा किल्ला, त्यानंतरचा बहादूरगड आणि आत्ताचा धर्मवीरगड. तर या गडाविषयी संपूर्ण माहिती आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे याच ठिकाणी डोळे काढण्यात आले होते आणि त्यांची जीभही याच ठिकाणी कापण्यात आली होती. तर असा हा छत्रपती संभाजी महाराज यांचा रक्तरंजित इतिहास सांगणारा गड म्हणजे धर्मवीरगड या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया धर्मवीरगड कसा येतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
संघर्षाच्या दुनियेतील कधीही न आटणारा महासागर म्हणजे छत्रपती संभाजी महाराज होय. आपल्या वडिलांनी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे स्वराज्य उभे केले ते स्वराज्य अबाधित राखण्यासाठी आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत शत्रूला शरण न जाता हसत हसत बलिदान देणारे एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हे होय. यांच्याविषयीच आज आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वर या ठिकाणी कैद करण्यात आले. त्या ठिकाणावरून त्यांना अकलूज या ठिकाणी आणण्यात आले आणि अकलूजवरून छत्रपती संभाजी महाराज यांना बहादूरगड म्हणजेच आत्ताचा धर्मवीरगड या ठिकाणी आणण्यात आले. शंभूराजे आणि कवी कलश यांनी औरंगजेबास शरण यावे म्हणून त्यांच्यावर अतिशय क्रूर अत्याचार याच ठिकाणी करण्यात आले. हीच ती राजदरबाराची जागा आणि याच ठिकाणावरून औरंगजेबाने शंभूराजे आणि कवी कलश यांना अतिशय क्रूर शिक्षा देण्यात यावी असे आदेश दिले होते.
या ठिकाणावरतीच छत्रपती संभाजी महाराज यांना साखळदंडामध्ये जखडून त्यांचे डोळे काढण्यात यावे तसेच त्यांची जीभ काढण्यात यावी असे आदेश औरंगजेबाने दिले. आणि हा जो शौर्यस्तंभ आहे याच ठिकाणावरती छत्रपती संभाजी महाराज यांनी या सर्व शिक्षा हसतमुखाने सहन केल्या, तरीही औरंगजेबास हे शरण गेले नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मपरिवर्तन करावे म्हणून औरंगजेबाकडून भरपूर असे प्रयत्न देखील झाले. इतका क्रूर छळ होऊनही छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मपरिवर्तन केले नाही, म्हणून या बहादूरगडाचे नाव बदलून धर्मवीरगड असे ठेवण्यात आले आहे.
ज्यावेळेस आहे ना संगमेश्वर येथे संभाजी महाराजांना मुकर्रब खानाकरवी कैद करण्यात आलं, त्यावेळेस त्यांना ते अकलूजला घेऊन आले. तर अकलूजला खुद्द औरंगजेब छावणीसह त्या ठिकाणी दाखल होता. तर औरंगजेबाने अकलूजवरून नंतर छत्रपती संभाजी महाराजांना ह्या गडावरती, म्हणजे त्या काळीचं नाव याचं बहादूरगड या ठिकाणी आणण्यात आले. तर या ठिकाणी आणल्यानंतर ते आपण समोरून ज्या रस्त्याने आलो ती पूर्वीची बाजारपेठ, त्या ठिकाणी छोटी मोठी दुकाने, त्यानंतर लोकवस्ती म्हणजे राहणारे गडावरती राहणारे लोकांची वस्ती, त्या वस्तीमधून छत्रपती संभाजी महाराजांची धिंड काढण्यात आली. त्यांना हत्तीवरती बसून त्यांची धिंड काढण्यात आली. त्यावेळेस लोकांनी त्यांना खडे मारणे, शेण मारणे असा गलिच्छ प्रकार आपल्या महाराजांच्या सोबत केला. त्यानंतर तुम्ही इकडे हे पाहताय, हे राजदरबाराची जागा, हे जे दिसतंय ना चौथरा चौकोनी, ही राजदरबाराची जागा. या ठिकाणी राजदरबार लागला होता. औरंगजेब स्वतः ह्या दरबारामध्ये समोर बसला होता. आणि आत्ता आपण हे स्तंभ पाहिला तर याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे डोळे काढून त्यांची जीभ कापली गेली. आता म्हणजे त्या घटनेची आठवण राहावी म्हणून तिथं आपल्याला तो स्तंभ आता बसवण्यात आल्याचे दिसून येते. त्यानंतरही छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबाला शरण गेले नाही आणि धर्मांतर केलं नाही, म्हणून ह्या गडाला आत्ता धर्मवीरगड असं नाव पडलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी औरंगजेबासमोर छत्रपती संभाजी महाराज न झुकल्यामुळे त्यांना तुळापूर येथील नदीकाठाच्या संगमावरती हलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. असा छत्रपती संभाजी महाराजांचा थोडक्यात इतिहास तुम्हाला मी सांगितला. ओके.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो विथ फॅमिली धर्मवीरगड या ठिकाणी. तर फॅमिलीला घेऊन यायचं कारण हे की आज आपण जो या भूतलावरती मोकळा श्वास घेतोय आणि स्वातंत्र्यामध्ये असल्याची जाणीव आपल्याला जी आज होती ना, ती केवळ छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. तर छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर का म्हटलं जातं, तर ते ह्या गडावर आल्यावरतीच कळतं आणि हा इतिहास आपल्याबरोबर आपल्या फॅमिलीला पण माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून आपण पण एक वेळ या गडाला अवश्य भेट द्या आणि या ठिकाणी जो इतिहास घडला याची माहिती जाणून घ्या आणि तो इतिहास या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही जगा आणि पहा की त्या काळामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना किती वेदना झाल्या असतील, तरीही त्यांनी आपलं धर्म परिवर्तन केलं नाही आणि स्वराज्य हे औरंगजेबाच्या हातामध्ये दिलं नाही. म्हणून आज हा आपण सोन्याचा दिवस पाहत आहोत. तर अशा या थोर राजाला आपल्या सर्वांच्या वतीने एक मानाचा मुजरा. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो धर्मवीरगड या ठिकाणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात असलेला हा भीमा नदीच्या काठावरती धर्मवीरगड. या गडाला आज आपण भेट दिली आणि या गडावरती आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा रक्तरंजित इतिहास काय आहे याची आपण जाणीव करून घेतली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.